नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या aajcha bhagaमध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता मालिकेमध्ये arjunच्या तोडीचा वकील म्हणजे ॲडव्होकेट दामिनी कोर्टामध्ये धुमाकूळ घालणार आहे. परंतु arjun हा त्याच्या नावाप्रमाणे माघार न घेता जबरदस्त लढा देणार आहे. मित्रांनो, साक्षीला बाहेर काढण्यासाठी दामिनी सिद्ध करणार आहे की प्रिया खुनी आहे. तसेच arjun हेही सिद्ध करणार आहे की मधु निर्दोष आहे. त्यामुळे दोघांचे भांडण होणार असून तिसऱ्याचा लाभ न होता तिसराच यात अडकणार आहे. ही व्यक्ती म्हणजे प्रिया. त्यामुळे हे बघणं अत्यंत रोमांचक ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. चला तर, arjunने आपल्या वकिली भेजाने आतापर्यंत 3 महत्त्वपूर्ण पुरावे गोळा केलेले आहेत. 1. पहिला पुरावा, आश्रमाच्या बाहेर एका छोट्या मुलाने प्रिया आणि विलासला एकत्र पाहिलेले असते. या मुलाने arjunला सांगितले की विलास खूप रागीट स्वभावाचा होता आणि त्याने त्याचं खेळणं मोडलं होतं. 2. दुसरा पुरावा, CCTV footage. यात प्रिया आणि साक्षी कॅफेमध्ये भेटल्याचे स्पष्ट दिसत होते. तसेच साक्षीकडून पैसे घेताना प्रिया स्पष्टपणे दिसत होती. 3. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा पुरावा, मधुभाऊ आणि sayliची साक्ष. सुखचौकशी करताना sayliने arjunला सांगितले की प्रिया हीच विलासचा आशीर्वाद घेऊन आली होती. हे 3 भक्कम पुरावे arjunच्या हाती लागले आहेत. त्यामुळे आता तो या केसमध्ये अत्यंत मजबूतपणे उभा राहणार आहे. अखेर कोर्टामध्ये तो दिवस उजाडतो. ॲडव्होकेट दामिनी खूप गाजलेली वकील असते. ती arjunच्या विरुद्ध लढण्यासाठी सज्ज होते. कोर्टाबाहेर रिपोर्टर्स तिच्याकडे धावत जातात आणि केसबद्दल विचारतात. त्यावर दामिनी उत्तर देते, मी ही केस जिंकणार आहे. माझ्या प्रतिस्पर्ध्याला काही ठरवायचं नाही, मला स्वतः दाखवायचं आहे की मी कोण आहे. तेवढ्यात arjun आणि sayli कोर्टाबाहेर येतात. रिपोर्टर्स arjunकडे धावत जातात आणि विचारतात, arjun सर, तुम्हाला कसं वाटतं? कारण शहरातील सर्वात नामांकित वकील, जी कधीही केस हरलेली नाही, ती आता तुमच्या विरुद्ध उभी आहे. त्यावर arjun ठामपणे उत्तर देतो, आमची बाजू सत्याची आहे. सत्य कधीही अमर असतं आणि शेवटी सत्यच जिंकतं, जिंकणारच. तेव्हा arjun इतक्या मोठ्या अभिमानाने sayliकडे बघत असतो आणि sayliही arjunकडे बघून arjunचे हे उत्तर ऐकून खूप आनंदी होते. तेव्हाच हेरिंगला सुरुवात होते. जज साहेब arjunला बोलण्यासाठी परवानगी देतात. आता ओपनिंग स्टेटमेंट देताना arjun सांगतो की हा खोटा आहे. मागच्या वेळेस आम्ही जे काही पुरावे सादर केले होते आणि ज्या पद्धतीने साक्षीला जेलमध्ये पाठवले होते, हे सगळं arjunने स्पष्ट करून सांगितलेलं असतं. त्यानंतर arjun विरोधी पक्षाच्या वकिलांना त्यांची बाजू मांडण्याचं आव्हान देतो. दामिनी जज साहेबांना सांगते, माझ्या अशिलाने काहीही केलेलं नाही. रात्री त्या कुठे होत्या हे अजूनही सिद्ध झालेलं नाही. त्यामुळे हा खून साक्षी शिकरे यांनी केलेला आहे असा एकही पुरावा विरुद्ध पक्षाकडे नाही. यामुळेच प्रिया किल्लेदार यांची साक्ष गृहीत धरून विलासचा खून हा मधुनेच केलेला आहे. माझी अशील मिसेस साक्षी या निर्दोष आहेत. तेवढ्यात arjun उठतो आणि म्हणतो, जज साहेब, मला एक गोष्ट सांगायची आहे.
जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा साक्षी शिकरे तिथे नव्हत्या असं सांगण्यात आलं. मग त्या तिथे नव्हत्या तर कुठे होत्या? आणि हे सिद्ध करण्यासाठी त्या कोर्टात 3-4 वेळा खोटंही बोलल्या आहेत. याचे पुरावेही आम्ही सादर केले आहेत. जर त्या आश्रमात नव्हत्या तर त्या कुठे होत्या? त्यांना खरं सांगण्याची इतकी का भीती वाटते? आणि पैसे देऊन खोटे साक्षीदार उभे का केले गेले? हे ऐकताच arjun दामिनीला गार करतो. तो कोर्टाला सांगतो, जर आपण प्रिया किल्लेदार यांच्यावर विश्वास ठेवत आहात तर मग विलासचा खून बुधवारी झाला असेल, तेव्हा पोलीस आले होते आणि मधु बेशुद्ध अवस्थेत होते. जर मधुने खून केला असता तर तो चक्कर येऊन कसा पडला? कारण त्याच्या डोक्यावर कोणीतरी मारले होते. मधु हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. त्याने साक्षीला विलासचा खून करताना पाहिलं होतं. यानंतर साक्षीने त्याच्या डोक्यावर वार करून त्यालाच या खुनात अडकवलं होतं. हे ऐकताच दामिनी arjunला आव्हान देते, हे बघा, तुम्ही जे काही बोलत आहात ते खरं आहे, याचा पुरावा तुमच्याकडे आहे का? arjun ठामपणे उठतो आणि मोठ्याने म्हणतो, arjun सुभेदार पुराव्याशिवाय कधीही बोलत नाही. या केसमध्ये सर्वात मोठा पुरावा म्हणजे शॉपिंग कार्ड आणि व्हिजिटिंग कार्ड. arjun कोर्टात हे कार्ड सादर करतो. त्या रजिस्टरमध्ये साक्षी शिकरेची नोंद झालेली असते. ही नोंदही कोर्टात दाखवण्यात येते. arjun कोर्टाला सांगतो, साक्षी शिकरे वारंवार या ग्रुपमध्ये जात होत्या आणि त्या कायमस्वरूपी सदस्यही होत्या. त्या सातत्याने तेथून कपडे खरेदी करत होत्या. हा इतका मोठा ब्रँड आहे की आश्रमातील कोणीही तिथे खरेदी करू शकत नाही. त्यामुळे हे सिद्ध होतं की हे कार्ड साक्षी शिकरे यांचंच होतं. विलासचा खून झाल्यानंतर हे कार्ड त्या ठिकाणीच सापडलं. तसेच रजिस्टरमधील सर्व नोंदीही साक्षी शिकरे यांच्या नावावरच आहेत. हे दोन महत्त्वाचे पुरावे पाहून दामिनी तर कोमात जाते. तिला काहीच उत्तर देता येत नाही. तेव्हा arjun कोर्टाला विनंती करतो, मला प्रिया किल्लेदार यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी हवी असे जज साहेबांना म्हणतो आणि त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचे आहे असे तो बोलतो. हे सर्व ऐकताच प्रिया उठून उभी राहते. प्रिया मात्र आता खूप घाबरलेली असते. arjun तिला सगळ्यात पहिला प्रश्न विचारतो, हे बघा मिसेस प्रिया, तुमची आणि साक्षी यांची अगोदरपासून ओळख आहे का? तेव्हा खोटारडी प्रिया म्हणते, नाही, आम्ही अगोदरपासून एकमेकींना ओळखत नव्हतो. arjun विचारतो, मग तुम्ही कधीपासून ओळखता? तेव्हा प्रिया म्हणते, ज्या वेळेला पहिल्यांदा त्या आश्रमामध्ये आल्या होत्या तेव्हा त्यांच्याशी फक्त एकदाच माझं भेटणं झालं होतं. यावर प्रियाला अडकवण्यासाठी arjun मुद्दाम विचारतो, मधुभाऊंना कधीपासून ओळखता? घाबरलेली प्रिया उत्तर देते, मी त्यांना लहानपणापासून ओळखते. तेव्हा arjun तिला अजून अडवतो आणि विचारतो, मग लहानपणापासूनच मधुभाऊ असेच लोकांचे खून करत होते का? आणि तुमचे गुन्हेगार लोकांबरोबर काही संबंध होते का? त्यांच्यासोबत तुम्ही काही मीटिंग घेतल्या होत्या का? हे ऐकताच प्रिया अजूनच घाबरते आणि तत्काळ म्हणते, नाही. arjun पुन्हा विचारतो, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. जेव्हा साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे आश्रम विकत घेण्यासाठी आले होते तेव्हा ते रात्री आले होते. त्यांनी मधुभाऊंना दुप्पट पैसे देण्याचंही आश्वासन दिलं होतं. त्यावर मधुभाऊंनी काय उत्तर दिलं होतं हे तुम्हाला तर माहिती असेलच.
घाबरत प्रिया उत्तर देते, मधुभाऊ म्हणाले होते की आश्रम विकणार नाही. arjun लगेच तिची चूक सुधारतो आणि मोठ्याने म्हणतो, नाही. त्यांनी हेही स्पष्ट सांगितलं होतं की मला पैसे नकोत. आश्रम हे माझं घर आहे आणि मी ते कुणाला देणार नाही. सर्व लोक आता मधुभाऊंच्या बाजूने खंबीरपणे उभे राहतात. पण एकच व्यक्ती मधुभाऊंच्या विरोधात होती, प्रिया किल्लेदार. arjun पुढे म्हणतो, प्रिया किल्लेदार स्वतः मधुभाऊंना आश्रम विकून टाकायला सांगत होती. ती म्हणाली होती, पैसे वाटून घेऊ. हे ऐकताच प्रियाची बोलती बंद होते. arjun पुढे विचारतो, तुम्ही म्हणत आहात की मी काहीही बोलत आहे, पण तुमच्याकडे हे खोटं असल्याचा पुरावा आहे का? प्रिया लगेच उत्तर देते, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? arjun ठामपणे उत्तर देतो, होय, पुरावा आहे. आणि चैतन्याला CCTV footage आणायला सांगतो. कोर्टात मोठ्या स्क्रीनवर फुटेज दाखवले जाते. त्या फुटेजमध्ये साक्षी आणि प्रिया हॉटेलमध्ये बसलेल्या दिसतात. साक्षी प्रियाला पैसे देत असते. arjun जज साहेबांना सांगतो, हे CCTV footage बघा, त्याची तारीख तपासा. खून होण्याच्या 15 दिवस आधीचे हे फुटेज आहे. हे पाहताच साक्षी, प्रिया, दामिनी आणि महिपत यांची तर वाट लागते. हे स्पष्ट होते की साक्षी आधीपासूनच हे सर्व ओळखत होती आणि साक्षीला वाचवण्यासाठी प्रियाने मधुभाऊंवर खुनाचा आरोप केला होता. वास्तविक खून साक्षीनेच केला होता. साक्षीनेच विलासला गोळी मारली होती. प्रिया मधुभाऊंना दिसू नये म्हणून लपून बसलेली होती. नंतर ती मागून येऊन मधुभाऊंच्या डोक्यात फ्लावर पॉट मारते आणि मग मधुभाऊंच्या हातात त्यांनीच पिस्तूल ठेवले होते. दामिनीला हे कळून चुकलेलं असतं की आपण आता या केसमध्ये वीक पडत आहोत आणि आता आपल्याकडे वेगळं असं काहीतरी सांगण्याची गरज सुद्धा नाही. म्हणून ती महिपतकडे पाहत असते. महिपत डोळ्यानेच प्रियाला आता इशारा करतो आणि प्रियाला अडकवण्यासाठी सांगतो. त्यानंतर आता arjun हा आश्रमा बाहेरील त्या लहान मुलाला घेऊन येतो आणि विलास आणि प्रिया एकत्र असण्याचे पुरावे कोर्टाला देतो. तेव्हा दामिनी तर डोक्याला हात लावते. नंतर दामिनी आता शांतपणे जज साहेबांना म्हणत असते, हे बघा, मला प्रिया किल्लेदार यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. तेव्हा दामिनी लगेच प्रियाला प्रश्न विचारते, जर तू तेथे गोळी मारताना पाहिलं असेल तर मग हा डाव मधुभाऊंवर टाकला असं कसं? आणि त्यावेळी साक्षी तेथे नव्हती म्हणून तूच विलासवर गोळी झाडली आणि त्याला मारून टाकलं आणि नंतर मधुभाऊंवर आळ टाकला, असा खळबळजनक दावा दामिनी देशमुख करते. तेव्हा आता प्रियावर खुनाचा आरोप होतो आणि तो चक्क दामिनीनेच केला असतो. हे पाहून किल्लेदार आणि संपूर्ण सुभेदार फॅमिली पूर्णपणे हादरते. प्रियाची तर पूर्णपणे बोलती बंद होते. नक्की मी काय करू आणि कुठे जाऊ हे तिला काही कळत नसतं. कारण आतापर्यंत तिने जे काही कारस्थान केलं, साक्षीला मदत केली, किल्लेदार आणि सुभेदारांची प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र विलासचा खून साक्षीनेच केला हे सत्य उघड झालं. आता आपणच त्या कारस्थानात अडकलो हे लक्षात येताच प्रियाची घाबरून हालत खराब होते. तिला घाम फुटतो. सुभेदारांना हे सत्य कळलं तर ते आपल्याला नक्की घराबाहेर काढतील अशी भीती तिला वाटते. प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती घाबरतच नागराजकडे बघते. नागराजलाही आता भीती वाटते की प्रियाने आपलं नाव घेतलं तर काही खरं नाही.
तो प्रियापासून तोंड दडवण्याचा प्रयत्न करतो. इकडे महिपतच्या तोंडातून शब्दही निघत नाहीत. आता साक्षी वाचू शकत नाही. दामिनी वकील सुद्धा arjunच्या पुराव्यापुढे पूर्णपणे हरली आहे हे पाहून महिपतही गार होतो. साक्षीला सोडवायचं कसं? कोणताही मार्ग नाही. त्याला कळतं की सर्व मार्ग बंद झाले आहेत. त्यामुळे तो ठरवतो, या arjun सुभेदारला मी सोडणार नाही, काहीतरी करावं लागेल. तेव्हा प्रियाला जाणवतं की सत्य आता लवकरच सर्वांसमोर येणार आहे. arjun आणि sayli आणखी काहीतरी करून तिला या केसमध्ये अडकवतील आणि आपण खुनी आहोत हे सिद्ध होईल. प्रियाला पूर्णपणे घाबरल्यासारखं वाटतं. आणि मग प्रिया घरी येते. कोर्टात जे काही घडलं ते सुभेदारांना समजलेलं असतं. त्यांच्या मनात प्रियाविषयी शंका यायला लागते. arjunने कोर्टात पुरावे सादर केले आहेत, म्हणजे नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय असं सुभेदारांना वाटत असतं. अश्विनचं लग्न लावून आपण चुकलो का? हा प्रश्न सर्वांच्या मनात घर करतो. सर्वांचे चेहरे पडतात. खूप मोठी चूक केली का? ही शंका प्रत्येकाच्या मनात निर्माण होते. तेवढ्यात प्रिया घरात प्रवेश करते. पूर्णा तिला थांबवते आणि म्हणते, प्रिया थांब, तिथेच थांब. आज कोर्टात खुनाचा आरोप तुझ्यावर झाला. आम्हाला सगळं खरं सांग. नक्की काय खरं आहे आणि काय खोटं? हे ऐकून प्रियाची बोलती बंद होते. नक्की आता आईला काय उत्तर द्यायचं हे तिला काही कळत नाही. आणि नवीन वकिलाने तर मला फसवले आणि आता मी कसं तोंड इकडे देणार होते आणि त्यातच मी अडकले आणि तिकडेही अडकले, अशी तिची आता अवस्था होती. ती काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा मात्र आता कल्पना मोठ्याने, प्रिया, अग पूर्णाई, तुला काय प्रश्न विचारतात त्याचे उत्तर दे, असे म्हणते. तेवढ्यात arjun आणि साईसुद्धा घरी येतात आणि ते सर्वांना सांगतात की आता ती काय बोलणार आहे, कारण तिच्याकडे बोलण्यासारखं काही राहिलंच नाही. ती पूर्णपणे आता अडकलेली आहे आणि हाच तिचा खरा चेहरा आहे. तेव्हा तुम्हाला आम्ही सांगत होतो की अश्विनसोबत प्रियाचं लग्न लावू नका, परंतु तुम्ही तरीसुद्धा आमचं काही ऐकलेलं नाही आणि त्यावेळेस मात्र तुम्ही आम्हाला विश्वाससुद्धा घेतला नव्हता आणि आता मात्र हा किती मोठा घोळ होऊन बसला. तेव्हा आता बिचाऱ्या अश्विनचं आयुष्य मात्र तुम्ही कसं वाचवाल, असं arjun आता सगळ्यांना म्हणतो. तेव्हा आता सुभेदारांना काय बोलावं ते काही कळत नाही आणि ते आता अगदी शांत बसतात. तेव्हा sayli बोलते की प्रिया किती आतल्या गाठीची आहे हे अगोदरपासून मला माहिती होतं. आश्रमामध्ये काय काय केलेलं आहे हे वडिलांसारख्या मधुहनला सुद्धा तिने या खुणात अडकवलं. तेव्हा आता प्रिया काही उत्तर देत नसते. ते बघून आता प्रिया नक्कीच काहीतरी आपल्यापासून लपवत आहे अशी शंका मात्र आता सर्वांना आलेली असते. प्रिया किती आतल्या गाठीची आहे, आपण चुकलो अशी भावना सुभेदारांच्या म्हणजे कल्पना आणि पूर्णाई यांच्या मनामध्ये येत असते.
तेवढ्यात आता तेथे अश्विन सुद्धा आलेला असतो आणि सर्वजण हे काय, प्रियाला नक्की काय बोलत आहात असे आता विचारतात. तेव्हा मात्र सुभेदार आता शांत बसतात, कारण त्यांना माहिती असतं की आपण जे काही घडलेले आहे तर जे अश्विनला सांगितले तर मात्र अश्विनला नक्कीच याचा धक्का बसेल आणि त्यामुळेच आता आपण ही गोष्ट जास्त टाळू नये. आपण जर चूक करून बसलेलो आहोत तर त्याचे परिणाम अश्विनला भोगावे लागतील आणि आता मात्र ते परिणाम अश्विनला भोगावे लागू नये यासाठी ते विषय संपवण्याच्या तयारीत असतात. परंतु अश्विन प्रियाला हे काय झाले असे विचारत असतो. तेव्हा नाटकी प्रिया नाटक करून रडायचं नाटक करते आणि म्हणते, हे बघा, माझ्यावर सर्वजण खुनाचा आरोप करत आहेत आणि हे सांगा, मी नक्की कुणाचा खून करू शकेन का? साधं सुरू सुद्धा माझ्या अंगावर आलं तरी मी घाबरते आणि मी कुणाचा खून करेल असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा डोळ्यावर पट्टी बांधलेला अश्विन मात्र प्रियाच्या अगदी जवळ आलेला असतो. तो प्रियाला जवळ घेतो आणि माझ्या बायकोला कोणीही खुनी बोलायचं नाही असं तो आता अगदी विश्वासाने बोलत असतो. मात्र arjun आणि sayli चा नाईलाज असतो, कारण आता आपण तर घोडचूक करून बसलेलो आहोत आणि जे काही होईल ते कोर्टात होईल असा विचार करत arjun आणि sayli एकमेकांकडे बघत आतमध्ये निघून जातात. त्यानंतर आता प्रिया ही रूममध्ये येते आणि महिपतला फोन करून, तुम्ही हे काय केलं, मला का अडकवलं, मी तर तुमचेच काम करत होते तरीसुद्धा तुम्ही मला त्यात अडकवलं असे विचारते. तेव्हा आता महिपत म्हणतो, हे बघ, माझ्या मुलीला वाचवण्यासाठी मी तुझा बळी देणार आहे, त्यामुळे तुला काहीच विचारायचे नाही, तसेही तू काही कामाची राहिलेली नाहीस, त्यामुळे तू मला काहीच विचारू नको आणि हे बघ, जी शिक्षा तुला मिळायला हवी आणि हे बघ, एका पोटच्या मुलीला सोडवण्यासाठी आपला बाप कोणत्याही थराला जाऊ शकतो, त्यामुळे तू अजिबात मला यापुढे फोन करायचा नाही, नाहीतर मी तुझाच खून करेन असे मात्र आता महिपत तिला धमकी देतो. तेव्हा प्रिया आणखीनच घाबरते. तेवढ्यात अश्विन तेथे येतो आणि प्रियाला तू कोणाशी फोनवर बोलत आहेस असे विचारतो. तेव्हा प्रिया मात्र खूप घाबरलेली असते आणि आपले बोलणे ऐकले की काय याची भीती मात्र तिला आता वाटत असते. परंतु हा अश्विन एक डॉक्टर असतो आणि साधा भोळा असतो, अर्जुनसारखा तो चतुर हुशार नसतो, त्यामुळे प्रिया बरोबर त्याला आपल्या जाळ्यात अडकवत असते. इकडे महिपत दामिनीला फोन करून, तुम्ही कोर्टावर बरोबर जे काही खेळलात, प्रिया ही त्याच लायकीची आहे, तिला सरकायला हवे म्हणून दामिनीचे तो कौतुक करत असतो, कारण प्रियाला तुम्ही या केसमध्ये अडकवलं, खरंच खूप छान केलं असे म्हणतो. तेव्हा दामिनी बोलते, हे बघा, वकील arjun हा खूप चतुर वकील आहे आणि जर आपल्याला साक्षीला वाचवायचं असेल तर मात्र आपल्याला प्रियाचा बळी द्यावाच लागेल. प्रियाला फाशी होईल याची आता जबाबदारी माझी असेल, त्यामुळे तुम्ही पैसे तयार ठेवा, मी तुमच्या साक्षीला सोडण्यासाठी बांधला आहे असे म्हणत दामिनी आता फोन ठेवते. तेव्हा आता मित्रांनो, येणाऱ्या काही भागांमध्ये आता प्रिया कोर्टामध्ये नक्की काय बोलेल, स्वतःला वाचवण्यासाठी साक्षीनेच खून केलेला आहे असे सांगेल की तिची खरी ओळख जगासमोर येईल आहे आणि जर आपल्याला साक्षीला वाचवायचं असेल तर मात्र आपल्याला प्रियाचा बळी द्यावाच लागेल.
प्रियाला फाशी होईल याची आता जबाबदारी माझी असेल, त्यामुळे तुम्ही पैसे तयार ठेवा, मी तुमच्या साक्षीला सोडण्यासाठी बांधला आहे, असे म्हणत दामिनी आता फोन ठेवते. तेव्हा आता मित्रांनो, येणाऱ्या काही भागांमध्ये प्रिया कोर्टामध्ये नक्की काय बोलेल? स्वतःला वाचवण्यासाठी साक्षीनेच खून केलेला आहे असे सांगेल की तिची खरी ओळख जगासमोर येईल? हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यामुळे साक्षी आणि प्रिया मात्र आता एकमेकींना कसं यामध्ये अडकवतात आणि स्वतःचा गुन्हा कसा कबूल करतात हे मात्र आता आपल्याला मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आता ठरलं या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.